पाऊस वेळेवर पडणार असल्याचे संकेत वेधशाळेने दिल्यानंतर ठाणे जिल्ह्यात आरोग्याचा प्रश्न उद्भवलाच तर यावर त्वरित उपाययोजना करण्यासाठी ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉ कैलास पवार यांनी वैद्यकीय अधीक्षक आणि शिल्ला शल्यचिकित्सक यांच्यासोबत मान्सूनपूर्व आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक ऑनलाईन नुकतीच पार पडली सर्प पा विंसुदंश सात रोग चक्रीवादळ अपघात पूर परिस्थितीसारख्या नैसर्गिक आपत्तीच्या वेळी सर्व सरकारी रुग्णालयामध्ये रुग्णांची काळजी कशी घ्यावी याविषयी मार्गदर्शन केलं यावर्षीचा उन्हाळा तीव्र असला तरी पाऊस ठरल्यावेळी पडणार आहे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार असल्याचं भाकीत वेधशाळेने केलं आहे त्यामुळे जिल्हा आरोग्य प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे ठाणे जिल्हा सागरी डोंगरी आणि दुर्गम आदिवासी भागात विभागला आहे जिल्ह्यात पाऊस उत्तम असल्यामुळे काही वेळा पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असते त्यातच पावसाच्या सुरुवातीला साथीच्या साथी आजारांचा सा धोका वाढतो नैसर्गिक आपत्तीपासून लढण्यासाठी पूर्वनियोजन आवश्यक आहे त्यासाठी जिल्ह्यातील वैद्यकीय अधीक्षक आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांची आपत्ती व्यवस्थापन मान्सून पूर्व ऑनलाईन आढावा बैठक नुकतीच सिव्हिल रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी घेतली आताच आम्ही सगळ्या जिल्ह्यातली जेवढे मेडिकल सूप गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत यांची मिटिंग घेतो आहे आणि सध्याच्या घडीला जे काय आता पावसाळा आता मे महिना जवळपास अर्धा होत आला आहे ईट व वाढली कदाचित पाऊस लवकर याची शक्यता पण आहे त्या दृष्टीने पावसाळ्यात होणारे आजार जे काही परिस्थिती गंभीर परिस्थिती उघड होऊ शकते दृष्टीने त्याचा प्रिपेअरनेस काय आहे आपल्याकडे बेडची प्रॉपर तयारी आहे का डॉक्टर्स नर्सेस स्टाफ आहे दुसरी गोष्टी महत्वाचे मेडिसिन्स आहेत पावसाळ्यामध्ये स्कार्पन बाईट स्नेक बाईटचे खूप जास्त केसेस पण येतात तर त्याच्यासाठी जे लागणाऱ्या वॅक्सिन्स आणि इंजेक्शन्स अवेलेबिलिटी त्याच्यात जे काही जे आजार येऊ शकतात किंवा डेंगू लेप्टोपायस लेप्टोस्पायरसारखे आजार येतात यांच्यासाठीचे मेडिसिन्स अवेलेबिलिटी आणि जनरल जे जुला वगैरे किंवा व्हायरल फिवर कुठले तरी येऊ शकतात याची सगळे तयारी आणि एकंदरीत हॉस्पिटलचं किती प्रिपेडनेस आहे किंवा असं डिझास्टर जर काही झालं तर त्यासाठीची आपली तयारी तुम्ही आता बघितलं काही काही ठिकाणी लँडस्लडिंग होते मग त्या रेस्क्यू ऑपरेशन करणं त्यासाठीचं तर ॲम्ब्युलन्सची तयारी की अँब्युलन्स डॉक्टर्स अवेलेबिलिटी ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीतच जिल्ह्यात आपत्तीबद्दल जर काही घडलं कुठलं ॲक्सिडेंट असेल किंवा काय असेल तर त्याच दृष्टीने आम्ही ती टीम पण फॉर्म केली आहे प्रत्येक तालुकावर जे टीम आहे तिथे कुठले डिझास्टर घडले तर ती टीम अलर्ट मोडवर असेल आम्ही इमिजिएटली त्या टीमला पाठवण्याचं ते नियोजन आहे जसं फॉर एक्झाम्पल गेल्या वर्षी पावसाळ्यातच इथलं समृद्धी महामार्गाचा एक पूल पडला होता त्यावेळेस आमची जवळपास चार टीम तिथे लोकांना मदत करण्यासाठी पोहोचली होती तर असंच ह्यातने क्विक रिस्पॉन्स टीम पण आम्ही करून घेतो आहे त्या दुसऱ्याच जिल्ह्याचा चार आजचा आढावा आहे आणि त्या व्यतिरिक्त हॉस्पिटलचे इम्प्रुव्हमेंट आणि मेडिसिनबद्दलचा सगळ्या गोष्टीचा आढावा घेतो आहे